पारध्याची विकासाकडे वाटचाल. 1985मध्ये आमच्या गावामध्ये एक मुरलीधर पारधी आणि त्याची बायको नागरबाई पारधी, त्यांना तीन मुलं, दोन चार मुली. ते गायीवर बसवून, दोन गाया असायच्या, काही मुलं वडिलाच्या गायीवर आणि काही आईच्या गायीवर, आणि ते गावामध्ये येऊन राखण करायच्या निमित्ताने प्रत्येक शेतकऱ्याकडून धान्य वसूल करत असायचे. मग कोणी त्यांना गहू देत होतं, कोणी ज्वारी देत होतं, कोणी 1-2 किलो गूळ देत होते, कारण का राखण म्हणून. असं काम करत असतानाच एक दिवशी ते आमच्या वाड्यात आले. आल्यानंतर मग मी होऊन राम राम मुरलीधर तात्या नमस्कार केला. तर ते म्हणलं, "हॅ हॅ, कशाला मला राम का राम करता, लाज होता, आम्ही गरीब माणसं आहेत." नाही नाही नाही, मला तुम्ही गरीब नाही, शूर आहेत, तुम्ही रजपूत आहेत, उतरा खाली. आणि मग त्यांना मी आवाजाव बोललो, सगळ्या पोरांना बायकोला सतरंजी टाकली, घरा घोंगडी टाकली, त्यांना बसवलं, त्यांना पाणी दिलं, चहा दिला. आणि मग म्हणलं, सगळे त्या कुठं राहता, काय करता, चौकशी केली. म्हणलं, मुलांची नावं घातली का शाळेत? नाही म्हणले. म्हणलं का नाही? नाही म्हणले. काय करता शिकून? तसं नाही म्हणलं, पोरं शिकले तर नोकर लागतील, तुमची पुढची पिढी पुन्हा चोऱ्यापासून दूर होईल, नाहीतर असा तुमचा परंपरा चालेल. तर म्हणले, मग पोरांचं शाळेत मास्तर आमचं नाव घालीन का? म्हणलं घालीन. म्हणलं ठीक आहे. मग मी त्यांच्याबरोबर शाळेत गेलो. त्या मुलांची म्हणलं शाळेत नावं घाला. गुरुजीला सांगितलं, गुरुजींनी नावं त्यांची शाळेत घेतो म्हणून सांगितलं आणि दोन तीन मुलं त्यांची नावं घातली. त्यानंतर पुन्हा मग त्यावेळेस आतासारखं सरकार त्यांना काय वह्या, पुस्तकं, कपडे, पाटी, दप्तर काय देत नव्हतं. मग मी त्यांना एक दप्तरासाठी काय मदत केली आणि आमचे वडील शिलाई करत होते म्हणून त्यांना पुन्हा आम्ही जुन्या कपड्याचे काही पिशव्या तयार करून दिल्या आणि त्यांना मी गावातून काही वर्गणी गोळा करून वह्या, पुस्तकं, पाटी, पेन्सिल, म्हणजे पाटी आणि पेन्सिलच लागत होती, त्यांना दिली आणि ती पोरं हळूहळू शाळेत जायला लागली. शाळेत जायला लागल्यानंतर त्याच्यापैकी अशोक उर्फ देख्या पवार थोरला, तो शिकला. दुसरा सुरेश पवार, तो शिकला. सुरेशला शिकलेली बायको मिळाली, अशोकला शिकलेली बायको मिळाली. अशोक पुन्हा पोस्टामध्ये नोकरीला लागला, त्याची बायको अंगणवाडीमध्ये लागली. सुरेशला परीक्षा देण्यासाठी पैसे नव्हते आणि एक दिवशी सकाळ रात्रीच्याला तो माझ्याकडे आला, मला 2000 रुपये पाहिजेत म्हणून. रात्री 9 वाजता. माझ्याकडे पैसे होते, पण आमच्या बायकोने मोठ्याले डोळे केले आणि मला खुणवलं की देऊ नका. मी गप पडलो.
कारण मी बायकोतला मुठीतला माणूस असं लोक समजतात, पण तो चुकीचा समज आहे. आणि मग मला काय ते राहवलं नाही, त्याचा चेहरा, त्याचं शिक्षण बुडते म्हणून पुन्हा मी बॅटरी घेतली आणि 10 वाजता पुन्हा 1.5 किलोमीटर त्याच्या वस्तीवर गेलो. त्याच्या वस्तीवर गेल्यानंतर कुत्र्याने भॉक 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 करून मला सरळ की पुन्हा हाक मारली. नागरबाई आली, दोघं तिघं आले, बॅटरी घेऊन आले. माझ्याकडे बॅटरी होती, घरी गेलो आणि पुन्हा मग त्याला 2000 रुपये काढून दिले. 2000 रुपये दिल्यानंतर त्या डोळ्यातनं पाणी आलं. ते दुसऱ्या दिवशी सकाळी सोलापूरला गेला, फी भरली आणि तो नंतर पुन्हा D.Ed झाला आणि आज मितीला तो केम तालुका करमाळा येथील एका आश्रमशाळेमध्ये शिक्षक म्हणून लागलेला आहे. ज्यावेळेस त्याला नोकरीचा पहिला पगार झाला त्यावेळेस त्यांनी माझे 2000 रुपये आणि मला अर्धा किलो पेढा घेऊन आला. आणि मग त्याला इतका आनंद झाला, त्याच्या आईवडील आले, सगळं झालं. तर अशा पद्धतीचा मी प्रत्येक समाजामधील दानशूर व्यक्तीला विनंती करतो की आपल्या परिसरामध्ये, गावामध्ये असे जर कुणी पारधी समाजामधले किंवा भटक्या समाजामधले गरीब लोक शिकण्याची इच्छा आहे पण पैसे नाहीत, तर अशा लोकांना तुम्ही मदत करा. आणि हे जर त्यांना आपण मदत केली, त्यांच्या चोऱ्या कमी झाल्या, तर आपल्या समाजामध्ये आपण शांततेने नांदू शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की मी ज्या पद्धतीने मदत केली त्या पद्धतीने आपण देखील विचार करावा ही विनंती. आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.